महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्लास्टिक बंदी कारवाईबाबत नुकतीच आढावा बैठक घेतली. या बैठकीत प्लास्टिक विरोधातील कारवाईचा त्यांनी आढावा घेतला. आरोग्य निरीक्षकांना दंडात्मक कारवाईचे आदेश दिले आहेत. सोलापूर महापालिकेच्या वतीने आता कॅरीबॅग आणि थर्माकॉल विक्रेते आणि त्यांचा वापर करणाऱ्या मंडळींवर कारवाई करण्यात येणार आहे. कॅरीबॅग, थर्माकॉल आढळले तर दुकानदार, भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांच्यावर नियमानुसार गुन्हेही दाखल होतील. कॅरीबॅग विक्रेत्यांचा शोध घेऊन कारवाई करण्यात येईल. पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्लास्टिकचा वापर करू नये, असे आवाहन महापालिकेचे मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांनी केले आहे. दरम्यान शहरात वर्षभरात 104 जणांवर कारवाई करण्यात आली. 104 जणांकडून 5,50,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. प्लास्टिक विरोधी कारवाई मोहीम अधिक गतीने पुन्हा शहरात राबवण्यात येत आहे. दुकानदारांकडे कॅरीबॅग आढळली तर 5,000 रुपये दंड करण्यात येतो. अनेक जण हा दंड भरून पुन्हा कॅरीबॅगचा वापर करत असल्याचे दिसून आल्यास नियमानुसार फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.